जिथे गाव तिथे आम्ही, गावाकडची बातमी.
कारंजा लाड येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्या खासदार सुप्रिया सुळे यांच्या हस्ते प्रिया राऊत यांना सन्मानित करण्यात आले. प्रिया अक्षय राऊत यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. महाराष्ट्र समाजसेविका पुरस्कार इतनी शक्ती हमें देना दाता या गाण्याचे लेखक व गायक घनश्याम वासवानी यांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तर महाराष्ट्र आदर्श कृषी कन्या पुरस्कार महाराष्ट्र शासन कृषी विभागाचे उपसंचालक जगदीश पाटील यांच्या हस्ते आणि सैनिक समाज पुरस्कार भारत चीन युद्धातील ब्रिगेडियर सुधीर सावंत यांच्या हस्ते व सैनिक समाज माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले व मराठी शेतकरी साहित्य पुरस्कार मराठी सिने अभिनेता मकरंद अनासपुरे यांच्या हस्ते आणि वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रचारसभेला आले असता संसदपटू खासदार व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वेसर्वा सुप्रिया सुळे यांनी कारंजा लाड येथील दोनद येथे प्रिया अक्षय राऊत यांचा सत्कार करण्यात आला. गावाकडची बातमीसाठी गाव सहेलीसह ब्युरो रिपोर्ट, वाशिम.